जंगलातील अनेक थरारक व्हिडिओ सोशल मीडियावरती नेहमीच व्हायरल होत असतात. जंगलातील आयुष्य हे बरंच वेगळं असतं, ज्यामुळे इथल्या घटना नेहमीच लोकांना आकर्षित करत असतात. आपल्याला जिवंत राहण्यासाठी प्राणी शिकारीचा मार्ग निवडत असतात. या शिकारीचे व्हिडिओ जेव्हा सोशल मीडियावरती शेअर होतात तेव्हा लोक त्यातील दृश्य पाहून हादरवून जातात. सध्या देखील अशाच एका शिकारीचा व्हिडिओ इथं शेअर करण्यात आलाय, जो वेगानं व्हायरल होतोय. जंगलातील धोकादायक प्राण्यांमध्ये काही प्राण्यांचा मुख्यत्वे समावेश होतो. तसंच जंगलातील चपळ प्राणी म्हटलं की डोळ्यासमोर फक्त एकच प्राणी दिसू लागतो, तो म्हणजे कोल्हा. आपल्या चपळतेनं तो प्राण्यांची शिकार करतो. सध्या सोशल मीडियावरती कोल्ह्याच्या शिकारीचाच video viral झालाय. मात्र यात कोल्ह्याची हार झाल्याचं दिसून आलंय. जगात कुणीही कितीही बलाढ्य असला तरी असं म्हणतात की एका आईसमोर त्याचं काहीही चालू शकत नाही. आई आपल्या मुलाला वाचवण्यासाठी वाटेल त्या थराला जाऊ शकते. कोल्ह्यासोबतही असंच काहीसं घडलंय. नक्की काय घडलं ते आपण सविस्तर जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही Bindhast Marathi News चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओमध्ये एक कोल्हा चपळतेनं एका श्वानाच्या पिल्लावर हल्ला करताना दिसून येत आहे. यात घडतं असं की एक कोल्हा एका बिळाजवळ येतो. यात त्याला श्वानाचं पिल्लू दिसतं. त्याला आधीच ठाऊक असतं की या ठिकाणी श्वानाचं पिल्लू आहे. मिळालेल्या संधीचा फायदा घेत कोल्हा त्या बिळाजवळ जातो आणि आपला हात त्यात टाकून अक्षरशः पिल्लाला खेचत बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. यात तो यशस्वीही होतो. मात्र पिल्लाला आपली शिकार बनवणार तितक्यात मागून त्याच्या आईची एंट्री होते. कोल्हा आपल्या पिल्लाची शिकार करत असल्याचं पाहून ती भडकते आणि अजिबात वेळ न घालवता कोल्ह्यावरती हल्ला चढवते. कोल्हाही यावेळी तिचा रुद्रावतार पाहून घाबरतो आणि तिथून पळून जातो. अशा प्रकारे एक आई आपल्या मुलाचे प्राण वाचवते आणि इथंच व्हिडिओचा शेवट होतो. हा viral video @wildnatureshotnature नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये आई आपल्या पिल्लाला कोल्ह्याच्या हल्ल्यापासून वाचवते असं लिहिण्यात आलंय. व्हिडिओला आतापर्यंत 4 लाखांहून अधिक लोकांनी पाहिलंय. तसंच अनेकांनी यावरती कमेंट्स करत घटनेवर आपलं मत देखील व्यक्त केलंय. एका युजरनं असं लिहिलंय की स्वतःवर हल्ला झाल्यावरही असेच व्हिडिओ बनवा आणि लाईक्स मिळवा. तर दुसऱ्या युजरनं असं लिहिलंय की काय मजा घेताय, मी असतो तर नक्कीच त्याचा जीव वाचवला असता.